Hello, good morning guys. आणि बघा मी अशी छान तयार झाली आहे सकाळी सकाळी, कारण की पप्पा आलेत मला घेण्यासाठी आणि मी जाते आता माहेरी. माहेरी म्हणजे आमच्या
खुशी खुशी देख रहे हो चेहरे पे, खुशी देख रहे हो.
आणि माझ्यापेक्षा जास्त खुशी खुशीत बघा इकडे. <laughs> नाटकं नका करू आता. तर मी आता इथून जाणार आहे, म्हणजे Latur च्या घरी नाही जाणार आहे, तर रोकडा सावरगावला जाणार आहे, गावाकडे जाणार आहे.
गावाकडे.
म्हणून अशी छान तयार झाली आहे मी आणि आता मी निघणार आहे. पप्पाचं झालंय सगळं, गाडी थांबली आहे, <laughs> पप्पाचं चालू आहे चहा वगैरे, ते झालं की लगेच आम्ही निघणार आहेत. म्हणलं तुम्हाला सांगावं दोघं पण, कारण की आता पुढच्या काही ब्लॉग्समध्ये अर्जुन तुम्हाला दिसणार नाहीयेत. दिसतील. तुम्ही काय करा, इकडे क्लिप घ्या, मला पाठवा. तुम्ही काय कराल म्हणजे मला पण कळेल हे काय करायलेत काय नाही.
ब्लॉगच्या नावाखाली नजर ठेवून.
हा. तर चला गाईज, आता आपण थोड्या वेळानंतर भेटूया. आता अर्जुन बऱ्याच दिवसानंतर भेटतील तुम्हाला. ओके, चल. लय आनंद येत रे बाबा खरंच. मी आले इकडे कातपूर रोडला आणि <laughs> ए ओरडू नको. आता सृष्टी मम्मी ह्या दोघींना पिक करायचं होतं, पप्पा तर मला घ्यायला आले होते आणि इकडूनच जायचं असतं आमच्या गावाकडे, म्हणून मग निघालोय आता लगेच. फक्त बॅग गाडीमध्ये ठेवायचं एवढ्यासाठीच आलो होतो ह्या दोघींना पिक करण्यासाठी. तर चला आता एक दीड दीड तासामध्ये, दीड ते दोन तासामध्ये आम्ही पोहोचू आता आमच्या गावाकडे. तर आता तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये आमचं गाव बघायला भेटणार आहे गाईज. <laughs> हां, जे लोक माझे जुने आहेत ना, म्हणजे मी जेव्हा हिंदीचं वगैरे करायचे तेव्हा त्यांनी बघितलं असेल त्या ह्याच्यामध्ये, पण जे नवीन, हां वेळामुशीच्या ह्याच्यात पूर्ण नव्हतं दाखवलं ग, तर तुम्हाला ते पण बघायला भेटणार आहे. अगं चल चल, किती मेकअप, वाव.
यार दीदी
सृष्टी हेअरस्टाईल दाखव यार तुझी, दाखव तू.
जाऊ दे. अगं ऐक, ते बंद कर.
नाही चालूच राहणार आहे, सांग तू.
अगं बंद कर.
तर निघालोच आहे बघा गाईज, आम्ही बसलोय <laughs> आणि एवढं सामान झालं आमचं Diwali चं. मेन म्हणजे माझ्याच बॅग खूप होत्या, त्यामुळे असं मांडीवरती घेऊन वगैरे आम्हाला जावं लागत आहे. बघा सृष्टी. <laughs> आणि पप्पा तर काय करायला काय माहिती काय चालू आहे पप्पा. असं आहे
सध्या व्हॉट्सअप चेक करणं वगैरे.
व्हॉट्सअप चेक करणं, सगळ्यांचे स्टेटस बघत आहेत पप्पा.
येस.
अरे सृष्टी पण आहे बघ ना, याने ना ट्रायपॉड इझिली असं मूव्ह करू शकतो.
हात अवघड.
गाईज मी आले आहे माझ्या गावाकडे आणि हे बघा, हे आहे माझ्या गावाकडचं घर. <laughs> सृष्टी इकडे. आणि ही बघा माझा माईक जो आहे ना तो लावून फिरत आहे घरामध्ये, तिचे ब्लॉग करत आहे. आता पप्पा हाय करते सगळ्यांना.
युट्यूबची सुरुवात इथूनच केली होती.
हा, युट्यूबची, माझी युट्यूबची सुरुवात ह्याच घरातून झाली आहे माझ्या. आणि बघा असं काहीसं घर आहे आमचं. इकडे मध्ये एवढं मोठं अंगण, इकडे काय रूम्स आहेत, खूप भारी आहे. <laughs> तर आलो सगळे भेटायला येत आहेत. मग म्हटलं आता थोडीशी झोप घेतली मी आणि नंतर काय पाणी, हां हां आणायले आणायले. माझं ब्लॉग चालू आहे, मम्मीचं काम सांगणं चालू आहे. मी तुम्हाला थोड्या वेळानंतर भेट भेटते.
गाईज, पाडव्याचं छानपैकी आम्ही दिवे वगैरे लावले आणि त्यानंतर मी माझ्या काकीच्या घरी गेले होते. मग तिकडंच आम्ही गप्पा मारत बसलो हे ते. मग मला शूट करणं काही झालंच नाही. मग घरी आले, फ्रेश वगैरे झाले आणि सृष्टीचं आता इथं रात्रीच्या अकरा वाजता स्क्रिप्ट लिहिते ती तिच्या ब्लॉगसाठी, व्हॉइसओव्हर करण्यासाठी. आणि मग म्हटलं चला आपण ब्लॉगची एंडिंग करूया, म्हणून मी ठरवलं की आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया. आणि जर हा ब्लॉग छोटा होत असेल तर पुढच्या दिवसाचा पण मी ह्यामध्येच ॲड करेन, नाही तर मग हा ब्लॉग इथेच एंड झाला असं समजूया. चला बाय.